काही बदलापूर शहरामध्ये आता शिवसेनेकडे जवळजवळ एका घरातले सहा सात उमेदवार आहेत आणि ते सुद्धा की राहतात एकाच ठिकाणी आणि विविध ठिकाणी तिथे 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 वेगवेगळ्या ठिकाणी ते गेले आहेत. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये एकही उमेदवार नाही. आमचे जरी घरातले दोन उमेदवार असतील तरी ते ते स्थानिक त्याच वार्डात उभे राहत आहेत, त्यांच्याच परिसरात राहतात जिथे त्यांनी समाजकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे लोक त्यांना स्वीकारत आहेत आणि चांगल्या मताधिक्याने ते निवडून येतील अशी पक्षाला अपेक्षा असल्यामुळे पक्ष त्यांच्याकडे त्या नजरेने बघत आहे.
गेली नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यापासून दोन हजारपासून आम्ही म्हात्रे कुटुंब नगरपरिषदेची निवडणूक लढवतो. त्या दिवसापासून दोन हजार पाच साली आमचे दोन नगरसेवक होते. त्यानंतर दोन हजार चौदा साली आमचे चार नगरसेवक पारंपरिक गेली वीस वर्षापासून निवडून येत आहेत आणि आता जे दोन नगरसेवक आम्ही आमच्या कुटुंबातले दिलेले आहेत त्या ठिकाणी ओबीसी रिझर्वेशन होतं आणि ओबीसी रिझर्वेशनच्या सर्व शिवसैनिकांची मागणी होती की तुमच्या कुटुंबातलाच कोणीतरी सदस्य त्या ठिकाणी द्या. कोणीही शिवसेनेमध्ये इच्छुक नव्हता, म्हणून आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही ते दोघांना उमेदवारी दिलेली आणि पक्ष संघटना चालवताना कुठच्याही प्रकारची बिनविरोध सीट कुठच्याही प्रभागामध्ये जाऊ नये म्हणून आम्ही हा पक्षासाठी आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी हा निर्णय घेतलेला.